मित्रांनी एकत्र येत आपल्याच मित्राचा अभिष्टचिंतन सोहळा एक आदर्श होईल असा घडवून आणला आहे. यामध्ये ढोल, ताशे, डीजे, फटाक्यांची आतिषबाजी हे सगळं टाळून थेट हा वाढदिवस एक आदर्श ठरेल असा केला आहे. बीडपासूनच जवळ असलेल्या रामगडावरील एका गोशाळेवर 100 टन चारा देऊन हा वाढदिवस साजरा केला आहे. यामध्ये बाकीच्या हुल्लडबाजीच्या गोष्टी टाळून या युवकांनी एक आदर्श वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा करून दाखवला आहे. सुमित नलावडे यांचा आज वाढदिवस होता आणि याच वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रांनी हा आदर्श युवकांपुढं ठेवला आहे. या गोशाळेतील जवळपास 2 महिने या गायींना हा चारा पुरेल तसा 100 टन चारा या वाढदिवसानिमित्त, या अभिष्ट चिंतनानिमित्त या युवक मित्रांनी दिला आहे. नेमकं काय म्हणतात मित्र, पाहूया.
आज या ठिकाणी आमचे मित्र सुमितजी नलावडे यांच्या वाढदिवसानिमित्त गोवर्धन गोशाळा रामगड येथे आम्ही जवळपास 100 टन चारा गोशाळेसाठी देऊन त्यांचा आगळ्यावेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. आजकालच्या नवीन युवा आणि तरुण पिढीमध्ये एक नवीन फॅड आलेलं आहे. हार तुरे, आतिषबाजी, फटाक्यांची दारू उडवणे, मोठमोठ्याने रस्त्याने रॅली काढणे, हॉर्न वाजवत, अशा पद्धतीचे वाढदिवस साजरे केले जातात. परंतु काहीतरी समाजासाठी एक नवीन आदर्श म्हणून, नवीन युवा पिढीसाठी आदर्श म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचे सर्व मित्रपरिवार यांनी या ठिकाणी आज गोशाळेमध्ये चारा देऊन अशा पद्धतीचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
आमचे मित्र सुमित भैया नलावडे, युवकांचं हृदयस्थान की त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही रामगड इथं आलेलो आहे. त्यांनी प्रत्येक गोष्टीला फाटा देत, जे की आजकालच्या युवकांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे की तुम्ही डीजे लावतात, डीजेवरती नाचगाणे करतात, अशा प्रकारच्या गोष्टी न करता त्यांनी गोशाळेला, गाय ही आपली आई मानली जाते हिंदू संस्कृतीमध्ये, या ठिकाणी आयशर भरून 2 महिने पुरल एवढा चारा त्यांनी इथं वाटप केलेला आहे. आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही इथून पुढं असा संकल्प बनवू की सुमित भैयांनी जे कार्य केलंय त्यांच्याच धर्तीवरती आम्ही इथून पुढं सगळा मित्रपरिवार तशाच प्रकारे उपक्रम राबवत जाऊ.
तर यामध्ये आपल्या लाडक्या मित्राचा इतका सुंदर वाढदिवस या मित्रपरिवाराने केला आहे. खरंच इथून पुढं जे युवक रस्त्यावर, चौकामध्ये जनतेला त्रास होईल अशा वाढदिवस साजरे करतात, त्यांनी आता हा वाढदिवस पाहून तरी येणारे वाढदिवस चांगल्या पद्धतीने आणि सामाजिक कार्यातून करावेत, अशी देखील यामध्ये भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मात्र मित्रांच्या या प्रेमावर सुमित नलावडे काय म्हणतात पाहूया.
जय श्रीराम. आजकाल वाढदिवस असे होते की DJ लावायचा, केक कापायची. पण आज माझ्या सर्व मित्र कंपनींनी मला असं असं एक करून दाखवलं की हा जे उपक्रम घेतला आहे की गोशाळेला जे 2 महिने पुरवले एवढा जे चारा यांनी आज आणला आहे, खरंच मला कौतुक वाटतंय. आणि आमची जे सर्व मित्र आहेत, असा संकल्प येणाऱ्या नवयुवकांनी भविष्यामध्ये सगळ्यांनी थोडं थोडं जर केलं तर हे खरंच एक एक प्रकारचं म्हणजे एक उदाहरण बनून राहील.